झाड कोसळलं, करण कराळेंनी वाचवला जीव. करण कराळेंनी जीव वाचवून दाखवलं खरं नेतृत्व काय असतं. सहकारनगर तीन मंदिर येथे अचानक पिंपळाचे झाड कोसळले. इर्टिका गाडीवर विजेच्या तारांसह आदळले आणि त्या गाडीतून उतरत असलेला गृहस्थ क्षणभर मृत्यूच्या दाराशी उभा राहिला. पण नेमक्या त्या क्षणी धावून आले युवा नेते करण कराळे. कराळेंनी स्वतः घटनास्थळी तातडीने परिस्थिती हाताळत एम एस ई बीच्या अधिकाऱ्यांना बोलावून वीज पुरवठा बंद करून घेतला. गाडीत अडकलेल्या गृहस्थाची सुखरूप सुटका केली आणि झाड तोडण्यासाठी कर्मचारी बोलावून वाहतूक मार्गही मोकळा करण्यात आला. नागरिकांनी दिलासा व्यक्त करताना सांगितलं, करण कराळे आले नसते तर आजचा प्रसंग कोणत्या थरारात संपला असता सांगता येत नाही. परिसरात थोड्या वेळासाठी निर्माण झालेली भीती कराळेंच्या धाडसी कृतीमुळे आश्वासक दिलाशात बदलली. या घटनेनंतर सहकार नगरात एकच चर्चा रंगली, संकटाच्या क्षणी धावून जाणारे हेच खरं नेतृत्व, करण कराळे.
आत्ता जस्ट एक अनफॉर्च्युनेट घटना घडली. आमच्या माझ्या कारवर मोठी फांदी पिंपळाच्या झाडाची पडली. करण भाऊसाहेब कराळेंनी इमिजिएटली ॲक्शन घेऊन आम्हाला त्यातून सुटका मिळवली आणि एम एस सी बीचे करंट त्यांनी ताबडतोब बंद करायला लावलं. त्यांनी फार मोठी दुर्घटना होता होता वाचली. सो आम्ही त्यांचे खरंच धन्यवाद देतो.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.